नमस्कार मैत्रिणींनो, बघा सुंदर अशी साडी बुक झालेल्या आहेत आपल्या या. दोन आहेत या. सुंदर असा वाईन कलर आहे, आमसुली कलर आणि हा पेट्रोल ब्लू कलर. ह्या दोन्ही एकाच ताईंनी घेतलेल्या आहेत आणि एक ओपन पण करणार आहेत या साड्या, तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि तुम्हाला पण अशा नवनवीन साड्या हव्या असतील तर नक्कीच ऑर्डर करायच्या आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. बघा, वाव अशी साडी आहे. या साडीचं डिटेल तर मी सगळ्या वेळ प्रत्येक लाईव्हला सांगितलेलं आहे, परत एकदा सांगते. सुंदर असे सरोस्कीचे स्टोन आहेत बघा, वाव आहे, सहजासहजी निघणारे नाही आहेत आणि मस्त अशी बांधणीची डिझाईन आहे, भन्नाट आहे. सिफॉन मधला कपडा जातो, क्वालिटी बेस्ट आहे, ट्रेंडिंग डिझाईन पण आहे आणि ट्रेंडिंग साडी सुद्धा आहे. बघा सगळ्यांना, तुम्हाला पण हवी असेल तर नक्की घ्या. चला ओपन करूया. साडी बुक झाली की आपण साडी ओपन करतो आणि जसं जसं जमेल तसं तसं आपण व्हिडिओ काढतो. तर बघा मस्त अशी साडी आहे, कपडा क्वालिटी सुंदर, डेली यूजसाठी पण छान, बाहेर जाण्यासाठी सुद्धा छान आहे. दाखवते बघा तुम्हाला, वाव अशी साडी. ताईंनी दोन कलर बुक केलेले आहेत, मस्त आहे, सुंदर आहे. हा पदर वाव असा भन्नाट पदर आणि ऑल ओव्हर साडीवरती मस्त अशी डिझाईन आहे, सुंदर अशी डिझाईन जाते. बाहेर सुंदर आहे बघा. शेवटपर्यंत तुम्हाला साडी कुठेही प्लेन वगैरे नाही, ऑल साडी सेम. आणि हा सुंदर असा बांधणीचा डिझाईनचा वाव असा ब्लाऊज पीस आहे बघा. ही एक साडी आहे आणि तशीच दुसरी सुद्धा एक साडी बुक केलेली आहे आणि इतकी छान आहे ना, डेली यूजला हा पॅटर्न युनिक आहे, असा मस्त असा आहे. दोन्ही कलर दाखवणार ओपन करून. मस्त अशी जिपर बॅग मध्ये येते बघा ही साडी. सुंदर सुंदर म्हणते आणि सुंदरच आहे, सुंदर सारखी अगदी. म्हणजे मी जे शब्द सांगते ना तुम्हाला अगदी खरोखर सांगते. सॉफ्ट मध्ये आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. प्रत्येक साडी आपण ओपन करून चेक करून तुमच्यापर्यंत पाठवत असतो. कुठलीच साडी अशी नाही की तुम्हाला न चेक करता पाठवतो आपण. हा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे, वाव असा आहे, सुंदर सरोस्कीचे स्टोन, मस्त अशी बांधणीची डिझाईन. बघा, आवडली ना तर पटकन बुक करायचं. साड्या आपल्याकडे जास्त राहतच नाही बघा सगळ्यांना. आणि पदराला पण तुम्हाला बघा सरोस्कीचं काम, मस्त असे सरोस्कीचे स्टोन आणि सुंदर अशी पायपिंग साडीचंच आहे, वरतून तुम्हाला काहीच चिपकवलेलं वगैरे नाही. साडी बघा, साडी बघा सगळ्यांनी, वाव अशी साडी आहे, मस्त आहे, भन्नाट आहे, भन्नाट. ऑल ओव्हर साडी एकदम सुंदर जाते बघा.
आणि हा सुंदर असा बांधणीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला सुद्धा तुम्हाला सरोजकीच्या स्टोनची अशी लेस येते, मस्त पायपिंग आहे ते, म्हणजे साडीच्याच कपड्यावर आहे. हा साडीच्याच कपड्यावर आहे, वरतून त्याला पट्टी वगैरे काहीच नाही मैत्रिणींनो. भन्नाट आहे भन्नाट. थोडासा बाहेरचा आवाज येत असेल थोडा सहन करा बरं का व्हिडिओमध्ये, कारण नेमकं आहे ना साड्या पॅकिंग करायला द्यायच्यात, त्याच्यामुळे मी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढूया. मस्त अशी साडी, भन्नाट अशी साडी, ज्याला कोणाला आवडली असेल त्यांनी सुद्धा खरेदी करायच्या आहेत. या 650 रुपयाला आहे ही, फ्री शिपिंगमध्ये इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. आणि हा सुंदर असा पदर आहे, पल्लू पोर्शन आहे, मस्त असे मोर आहेत त्याच्यावरती बरं का, सुंदर असे मोर आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी घ्या आणि लाईक पण करायचं आहे. चला तर मग बाय बाय.